नमस्कार, आज बदलापूर मानकोलीवरतून बराडे फॅमिली या ठिकाणी आलेली आहे त्यांच्या दोन्ही मुलांच्या लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी. ताई, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
खूप छान आणि साड्यांची एवढी व्हरायटी आम्हाला बघायला मिळाली आणि त्यामध्ये तुम्ही डिस्काउंट जे दिला त्यामध्ये सगळ्या आमच्या लेडीज खुश झालेल्या आहेत आणि शॉपिंग खूप छान झाली आमची.
मग तुम्हाला आमच्याबद्दल कसं कळलं होतं?
आम्हाला आमच्या या गुड्डीताई आहेत त्यांच्याकडनं समजलेलं आणि इन्स्टाला पण तुमचं पेज आम्हाला आपोआपच आम्हाला म्हणजे दिसायचं, त्याच्यावरनं पण आम्हाला माहिती होती, इन्स्टावरनं पण माहिती झाली आणि आमचे गुड्डी मराठे, गुड्डी <laughs> खाडे यांनी दाखवली.
यांनी दाखवली का साडी तुम्हाला? मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी मिळालं सर्व गोष्टी?
हा, मिळालं मिळालं, छान सर्व्हिस मिळाली.
आणि तुम्ही मॉर्निंगला किती वाजता आले होते या ठिकाणी?
आम्ही दुपारीच आलो होतो, म्हणजे 2 वाजता.
हा, आणि आता किती वाजलेत?
2 आता वाजले 8:30.
8:30, म्हणजे तब्बल तुम्ही 4-5 तास या ठिकाणी शॉपिंग केली.
हा, वेळ कसा गेला तो समजलाच नाही आम्हाला.
मग तुम्हाला काय वाटतं, बदलापूरच्या लोकांनी या ठिकाणी येऊन लग्नाचे बस्ते वगैरे बांधले पाहिजे का?
<laughs> नक्कीच करायला पाहिजे, खूप छान सर्व्हिस.
चांगली आहे. आणि आला का गणेश दादाला भेटा, गणेश दादाला.
<laughs> भरपूर तुम्ही शॉपिंग या ठिकाणी केलेली आहे. ही बघा या ठिकाणी जर तुम्ही बदलापूरमध्ये जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की वहिनी साहेबमध्ये एकदा नक्की व्हिजिट द्या आणि तुमच्या लग्नाची शॉपिंग होलसेल भावामध्ये चांगल्या पद्धतीने करा. Thank you, thank you so much.